सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट आपल्या सोबत आहेत. संजयजी, आपण या सगळ्यामध्ये बघितलं तर आता तक्रार झाल्यानंतर तात्काळ अजित पवार यांनी समिती गठीत केलेली आणि या सगळ्या प्रकरणामध्ये चौकशी होणार आहे. काय प्रतिक्रिया आपली याबद्दल? संजय शिरसाटजी, माझा आवाज येतोय? आपण बघतोय काही तांत्रिक कारणांमुळे संजय शिरसाट यांच्याशी संपर्क होऊ शकत नाही, मात्र त्यांची प्रतिक्रिया आणि एकंदरीत या सगळ्या संदर्भात त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. 3 सदस्य समिती गठीत करण्यात आलेली आहे आणि आता समिती 8 दिवसांमध्ये, एका आठवड्यामध्ये हा अहवाल सादर करणार, त्यामध्ये काय समोर येतं हे बघणं सुद्धा अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. आणि त्यामुळे 3 सदस्यीय समिती जी आहे ती आता या सगळ्याची चौकशी करणार आहे. पुन्हा एकदा जाऊयात, सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट आपल्या सोबत आहेत. संजयजी, आपण बघितलं तक्रार करण्यात आली होती जिल्ह्यातल्या निधी संदर्भातली नियोजन समितीतला निधी मोठ्या प्रमाणावर अपहार झालाय, खोटी बिलं दाखल करण्यात आली. अजित पवारांनी तात्काळ दखल घेत समिती गठीत केली आहे आणि या सगळ्याची आता चौकशी होणार आहे.
बीडच्या नियोजन समितीमध्ये अनेक गडबड झाल्यात, घोटाळे झाल्यात, खोटी बिलं सादर केली, चुकीच्या प्रमा दिल्यात, असे जे काही आरोप होत होते त्यावर आता अजितदादांनी स्वतः त्यांनी त्याच्या चौकशी समिती नेमलेली. दरवेळेला आरोप प्रत्यारोप होण्यापेक्षा दूध का दूध आणि पाणी का पाणी करण्याचं अजितदादांचं मनसुबा आहे. म्हणून आता चौकशी समितीचा अहवाल एक आठवड्यामध्ये येईल आणि जे काही जे सत्य आहे ते समोर येईल. आरोपामध्ये किती तथ्य आहे की नाही आहे याचा सर्व उलगडा हा मला वाटतं 8 दिवसामध्ये होईल आणि एक चांगली उपमुख्यमंत्र्यांनी घेतलेला हा निर्णय आहे.
अगदी संजयजी, धन्यवाद तुम्ही Zee 24 तासशी बोललात त्याबद्दल. आपण बघितलं दूध का दूध पाणी का पाणी करण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी हा निर्णय घेतल्याची प्रतिक्रिया संजय शिरसाट यांनी दिली आहे.